चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आज मी तुमच्याबरोबर जी रेसिपी शेअर करणार आहे ती म्हणजे चटण्या. मला ऑर्डर आहे चटण्यांची. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की वर्षभर माझ्याकडे फ्रेश चटण्या, तिळाची, खोबऱ्याची, दाण्याची, खुरासणीची, जवसाची, सगळ्या प्रकारच्या चटण्या माझ्याकडे मिळतात. फक्त तुम्ही जर आधी ऑर्डर दिली मला तर त्या चटण्या मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकते. कुरिअर फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर मला चटण्यांची ऑर्डर होती. आज मी कशा चटण्या करते हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल, वर्षभर माझ्याकडे मसाले, फराळाचे पदार्थ हे सगळं फ्रेश बनवून मिळतं. तर ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर आहे सौ स Gauri Sanket Chandratre nine six zero four eight three six three one four आणि माझ्या मिस्टरांचा नंबर आहे nine eight five zero five eight one eight five seven. या दोन्हीपैकी कुठल्याही नंबरवर तुम्ही जर संपर्क केला दोन दिवस आधी तर तुम्हाला या वस्तू मी प्रोव्हाइड करू शकते, कुरिअर तुम्हाला करू शकते. आणि नाशकातल्या नाशकात जर असाल तर मी आधी व्हिडिओमध्ये सगळे डिटेल्स शेअर केलेले आहेत, तर तुम्ही इथे येऊन सुद्धा माझ्याकडे येऊन पण घेऊ शकता. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खुरासणीची चटणी आणि जवसाची चटणी कशी करायची ते चला बघूया. चला आता खुरासणीची आणि जवसाची चटणी करायची म्हटलं तर ते आधी भाजून घ्यावं लागतं. तर ही खुरासणी लाईट गेले होते मग अशी मी पटकन भाजून घेतली. अगदी याचा रंग थोडासा ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायची. खुरासणी भाजताना तिळासारखी तडतड उडते, तर ही व्यवस्थित छान आधी निवडायची आणि भाजून घ्यायची. नंतर हे जवस आहेत, हे बघा हे जवस आहेत, हे सुद्धा निवडून घ्यायचे आणि पक्के भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणाल भाजलेले नाही दाखवलेत का? नाही तर लाईट नव्हते, मी पटकन हे भाजून घेतलं. अजूनही लाईट नाही आहेत माझ्याकडे. चला आता त्याच्यासाठी लागणार आहे, आता हे अर्धा किलो आहे जवस आणि अर्धा किलो खुरासणी आहे. त्याच्यासाठी एक वाटी खोबरं जवसाला लागणार, एक वाटी खोबरं खुरासणीला लागणार आहे. हे भाजून घेणार आहे मी खोबरं. लसूण लागणार आहे, अर्धी वाटी लसूण खुरासणीसाठी, अर्धी वाटी लसूण याच्यासाठी जवसाच्या चटणीसाठी. जिरे अंदाजाने जिरे आपण जवस आणि खुरासणीच्या चटणीमध्ये घालणार आहोत. लाल तिखट घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. चला बघूया, खोबरं आपण भाजून घेऊया. गॅस चालू केलाय, खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा. आता लाईट आले जस्ट. खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. खोबरं याला घालायचं म्हणजे छान चव लागते. जिरे घालायचे, पण जिरे भाजायचे नाहीयेत आपल्याला. खोबरं मस्तपैकी आपण भाजून घेऊया. या दिवसांमध्ये पावसाच्या दिवसात चटणी वगैरे छान लागते, म्हणून म्हटलं आज चटणी मी करणारच आहे, ऑर्डरची चटणी आहे, तर तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करू. तुम्हाला ऑर्डर करणं नाही शक्य झालं तर तुम्ही अशी बघून सुद्धा चटणी करू शकता. खोबरं मस्त भाजून घ्यायचं.
डेसिकेटेड खोबरं वापरायचं नाही, कारण चटणीला थोडासा ओशटपणा आवश्यक असतो, म्हणून डेसिकेटेड खोबऱ्यातलं सगळं तेल काढलेलं असतं, त्याच्यामुळे डेसिकेटेड खोबरं वापरायचं नाही. एक तर असा किस करायचा खोबऱ्याचा, नाही तर आपल्या ज्या खोबऱ्याच्या वाट्या असतात त्याचे पातळ काप करून ते भाजून मग त्याचं कूट करून घ्यायचं बारीक. चला खोबरं भाजते आणि मग बोलते तुमच्याशी. खोबरं बारीक आचेवर मी भाजत ठेवते, तोपर्यंत आपण हे जे जवस आहेत हे मिक्सरला बारीक करून घेऊया. दाखवते मी. मिक्सरचं भांडं घेतलंय, याच्यामध्ये हे जवस आपण घालून घेऊया आणि थोडेसे जवस जे आहेत ना ते ठेवूया, कारण हे खोबऱ्याबरोबर दळून मग आपण परत चटणीमध्ये मिक्स करूया, तोपर्यंत आपलं खोबरं भाजलं जाईल. आता याच्यामध्ये घालूया लाल तिखट अंदाजाने, लाल तिखट, थोडासा लसूण, खूप जास्त लसूण घालायचा नाही, अंदाजाने, मग जास्त जळजळीत अशी चटणी चांगली लागत नाही. थोडेसे जिरे आणि आता हे वाटून घेऊया मिक्सरमध्ये बारीक. त्याच्या आधी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ. चला आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते. मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा जवस थोडे बारीक करून घेतले, त्याला खोबरं बारीक करून कसं लावायचं हे पण सांगते. तशीच खुरासणी सुद्धा मी बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. या चटण्या तयार झालेल्या आहेत. आता हे जे खोबरं आहे हे थोडंसं खोबरं याला लावून घेणार आणि थोडंसं खोबरं याला लावून घेणार आहे. खोबरं भाजून बारीक केलेलं आहे. आणि ह्या ज्या चटण्या आहेत ह्या मस्त हाताने मी हलवून घेणार. हे बघा, म्हणजे हे सगळं याला लागलं जाईल. <clears throat> ऑर्डरच्या चटण्या आहेत, मला आज ऑर्डर पाठवायची आहे, त्याच्यामुळे काल पावसामुळे उशीर झाला पाठवायला. हे बघा, ही खुरासणीची चटणी दिसतीये काळ्या रंगाची, आणि ही जी चटणी आहे ही जवस आहे, ही जवसाची चटणी ही पण छान असते, उष्ण असते. आता ही हा जी हवा आहे पावसाळी, ह्याच्यामध्ये हाडांचा त्रास होतो, दुखतं अंगामध्ये, हाडांमध्ये असं आमवात झाल्यासारखं होतं, त्याच्यामुळे अशा ज्या चटण्या आपण खाल्ल्या त्या आपल्याला पौष्टिक असतात. हे बघा, या अशा दोन्ही चटण्या आज माझ्या तयार आहेत.
तुम्ही पण या यांनी करून बघू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत खूप पाऊस आहे, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.